साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे म्हणतात, माझ्या लेखणीतून येणारे शब्द हे फुलांसारखे नाजूक नाहीत, ते गरिबांच्या हृदयातून उमटणाऱ्या वेदनांचे हुंकार आहेत. माझं साहित्य शोषितांचं शस्त्र आहे. ओके, माझ्या लेखणीतून येणारे शब्द हे फुलांसारखे नाजूक नाहीत, ते गरिबांच्या हृदयातून उमटणाऱ्या वेदनांचे हुंकार आहेत. माझं साहित्य शोषितांचं शस्त्र आहे. मी शिक्षणाने खूप पुढं गेलो नाही, मी शिक्षणाने खूप पुढं गेलो नाही, पण माझं आयुष्यच माझं विद्यापीठ बनलं. रस्त्यावर काम करणाऱ्या श्रमिकांचं दुःख, उपेक्षितांचा आक्रोश आणि वंचिताचं मौन हेच माझे शिक्षक बनले. लोककथा, फड, तमाशा हे केवळ करमणुकीचे माध्यम नाहीत. लोककथा, फड, तमाशा हे केवळ करमणुकीचे माध्यम नाही, ते माझ्यासाठी समाजाला जाग करण्याची साधनं आहेत. मी फडातून जेव्हा बंड सांगतो तेव्हा एक संपूर्ण समाज उभा राहतो. मी जेव्हा फकीरा लिहिली होती मी जेव्हा फकीरा लिहिली होती तेव्हा मी केवळ एक कथा लिहिली नाही, मी हजारो वंचिताच्या इतिहासाला शब्द दिले. फकीरा हे केवळ पात्र नाही, ते एक चळवळ आहे, एक उठाव आहे, एक लढा आहे. माझं साहित्य कोणत्याही सुखवस्तू वर्गासाठी नाही, ते रस्त्यावर काम करणाऱ्या हातांसाठी आहे, जे जगायला लढतात. मी लेखन करतो कारण मला वाटतं लेखणी ही तलवारीपेक्षाही धारदार असते. माझं कोणतंही वाक्य असो, त्यात संघर्ष असतो, श्रमाचा गंध असतो आणि मनुष्यत्वाचा हुंकार असतो. कारण मी लेखणीला फक्त लेखणीसाठी वापरत नाही, मी तिला समाज जागृतीसाठी वापरतो. कोणत्याही पुस्तकात जर श्रमिक माणसाचा आवाज नसेल तर ते पुस्तक अपुरं वाटतं. माझ्या पुस्तकात श्रमिक रडत नाही, तो बंड करतो, जागा होतो आणि अन्यायाला भिडतो. जात, धर्म, भाषा, वंश या पलीकडे जाऊन माणूस म्हणून जगणं शिकवणं हे खरं साहित्यिकाचं काम आहे. आणि म्हणूनच मी म्हणतो, साहित्य सिंहासनाला हादरू शकतं. मी अनेक वेळा उपाशी झोपलो, अपमान पचवले, पण कधीही झुकलो नाही. कारण मला माहित होतं, जे झुकतं ते मोडतं आणि जे लढतं तेच इतिहास घडवतं. मी लेखक आहे, पण फक्त लेखक म्हणून जगायचं नाही, मला समाज बदलणारा लेखक व्हायचा आहे. मी लिहितो कारण मी बदलावर विश्वास ठेवतो आणि मला माहित आहे शब्द बदल घडवू शकतात. तर मित्रांनो, ही काही साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे सुविचार होते. आज आपण येथेच थांबूया, परत भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.